मी स्टेजवर कधी बोलू शकत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझं हे लाईव्ह Workshop नक्की जॉईन करा. तुमच्यामध्ये एवढा Confidence येईल, तुम्ही कोणतंही स्टेज गाजवण्यासाठी सज्ज व्हाल. आत्ताच माझं एक लाईव्ह Workshop झालं होतं, त्याच्यामधून एवढे छान छान प्रतिसाद आले, ते प्रतिसाद तुम्ही नक्की पहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे तिथं लाईव्ह होणार आहे. शेवटचा फीडबॅक ऐकायला विसरू नका. ऑफलाईन सेमिनार असतात का हा प्रश्न आहे का तुमचा?
ऑफलाईन सेमिनार असतात का, हा प्रश्न आहे का तुमचा?
हा, ऑफलाईन सेशन्स असतात का?
माझे
आता हे ऑनलाईन मध्ये.
माझे
ऑफलाईन सेशन माझे भरपूर असतात, ते बुक असतात ऑलरेडी, पण मॅक्झिमम कॉलेज आणि कंपनी टाईप आहेत माझ्याकडे.
ऑफलाईन सेशन माझे भरपूर असतात, ते बुक असतात ऑलरेडी, पण मॅक्झिमम कॉलेज आणि कंपनी टाईप आहेत माझ्याकडे.
मी ओपन सेशन आत्तापर्यंत जास्त घेतलेलं नाहीत ओपन सेशन.
ओपन सेशन आतापर्यंत जास्त घेतलेलं नाही.
आणि ओपन मी आता सुरुवात करतोय, म्हणजे माझं त्या सेशनचं नावच आहे कमबॅक 2.0.
ओपन मी आता सुरुवात करतोय, म्हणजे माझं त्या सेशनचं नावच आहे कमबॅक 2.0.
मग 1.0 काय होतं, तर 1.0 जे मी आत्तापर्यंत करत आलो, 2.0 आता पब्लिकसाठी ओपनली मी येतोय.
1.0 काय होतं, 1.0 जे मी आतापर्यंत आलो, 2.0 आता
तुम्ही तुमच्या शहरामध्ये सिटीमध्ये जरी अरेंज करत असाल, 50 लोकांपर्यंत जरी लोक असतील तरी मी यायला तयार आहे.
तुमच्या शहरामध्ये सिटीमध्ये जरी अरेंज करत असाल,
आता महाराष्ट्र दौरा चालू होतोय आमचा, आता मी याच्यावरतीच काम करतोय.
मी यायला तयार आहे. आता त्याच्यावरती काम करतो.
मी व्यक्तिमत्व विकास, डिजिटल मार्केटिंग आणि Stage daring या तीन गोष्टींवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय.
व्यक्तिमत्व विकास, डिजिटल मार्केटिंग आणि Stage daring या तीन गोष्टींवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय.
त्यातलं तुम्ही काही विचारू शकता, सेशन अरेंज करू शकता, मी यायला तयार आहे, तुम्ही कुठेही बोलवा मला.
त्यातलं तुम्ही काही विचारू शकता, सेशन अरेंज करू शकता, मी यायला तयार आहे, तुम्ही कुठेही बोलवा. चांगल्या पद्धतीने शिकवतो.
ते लेक्चर घेता घेता मुलं म्हणायचं तुम्ही खूप चांगलं बोलता.
लेक्चर घेता घेता मुलं म्हणायचं तुम्ही खूप चांगलं बोलता.
माझी हिंमत होत नव्हती स्टेजवरती जाण्याची पहिली गोष्ट, आलं लक्षात.
माझी हिंमत होत नव्हती स्टेजवरती जाण्याची पहिली गोष्ट.
पण मला कॉलेजमधून इन्व्हिटेशन यायला लागले का, तर स्टुडंटचे फीडबॅक कॉलेजमध्ये जायला लागले की सर अकाउंट खूप भारी समजून सांगतात, सर हा मुद्दा भारी समजून सांगतात, टॅक्सेस खूप चांगले सांगतात.
पण मला कॉलेजमधून यायला लागले का, कॉलेजमध्ये जायला लागले तर अकाउंट खूप भारी समजून सांगतात, सर हा मुद्दा भारी समजून सांगतात, टॅक्सेस खूप चांगले सांगतात.
कॉलेजमधून इन्व्हिटेशन यायला लागले.
कॉलेजमधून इन्व्हिटेशन यायला लागले.
पहिल्यांदा मी पण घाबरायला लागलो, पण नंतर कॉलेजमधून मला एवढे भारी रिझल्ट मिळायला लागले, फीडबॅक मिळायला लागले.
पहिल्यांदा मी पण घाबरायला लागलो, पण नंतर कॉलेजमधून मला एवढे भारी रिझल्ट मिळायला लागले, फीडबॅक मिळायला लागले.
त्याचं रूपांतर मग मी बी परफेक्ट नावाने अनाऊन्स केलं माझं, बी परफेक्ट ग्रुप नावाने 2013-14 साली.
त्याचं रूपांतर मग मी बी परफेक्ट नावाने अनाऊन्स केलं माझं, बी परफेक्ट ग्रुप नावाने 2013-14 साली.
आणि मग बी परफेक्ट नावानेच आपली आता कंपनी रजिस्टर्ड आहे.
मग बी परफेक्ट नावानेच
तर बी परफेक्टच्या नावाने आता माझ्या सगळीकडे ट्रेनिंग चालतात. आता 10 ते 12 वर्ष झाले जवळजवळ बी परफेक्टला पण असे.
माझ्या 10 ते 12 वर्ष झाले जवळजवळ बी परफेक्ट.
आणि माझं पुस्तक जे आहे ना 2016 साली लिहिले गेलेले पुस्तक आहेत, <clears throat> 2016.
आणि माझं पुस्तक जे ना 2016 साली लिहिले गेलेले पुस्तक आहे, 2016.
त्याच्यामुळे माझं पुस्तक पूर्णपणे युनिक आहे.
त्याच्यामुळे माझं पुस्तक पूर्णपणे युनिक आहे, त्याच्यामध्ये कुठलं कॉपी कंटेंट नाही आहे, ChatGPTचा कंटेंट नाही आहे, गुगलवरून घेतलेला कंटेंट नाही आहे.
त्याच्यामध्ये कुठलं कॉपी कंटेंट नाही आहे, ChatGPTचा कंटेंट नाही आहे, गुगलवरून कोण घेतलेला कंटेंट नाही आहे. 2016 साली ChatGPT पण नव्हतं.
2016 साली ChatGPT पण नव्हतं.
तर अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
अशा काही गोष्टी आहेत तर त्याच्यामुळे सुरुवात झाली, ॲक्च्युली विद्यार्थ्यांमुळे सुरुवात झाली.
तर त्याच्यामुळे सुरुवात झाली, ॲक्च्युली विद्यार्थ्यांमुळे सुरुवात झाली माझी. अजून काय आहे प्रश्न?
Thank you, thank you.
अजून काय आहे प्रश्न
ओके, आहे अजून कोणाचा काही? हां बोला,
आहे अजून कोणाचा काही?
Hello sir.
हां बोला,
हा बोला, हा बोला,
हा सर, आता
बोल.
बोल.
आपण तुम्ही जसं एवढं सगळं डीप मध्ये सांगता, आपण संक्षिप्त मध्ये एक विषय घेतो.
संक्षिप्तमध्ये एक विषय घेतो. तुमच्याकडे चारोळ्या,
हां,
तुमच्याकडे चारोळ्या, कविता, शेपट, सुरुवात, मध्य, वेगवेगळ्या पद्धतीनं भाषण करण्यासाठी संकलित.
कविता, शेपट, सुरुवात, मध्य, वेगवेगळ्या पद्धतीनं भाषण करण्यासाठी.
भरपूर आहे सर.
भरपूर आहे सर.
मी स्वतः मी आता रश्मी मॅडमला कनेक्ट होईल.
मी स्वतः मी आता रश्मी मॅडमला कनेक्ट होईल.
मी बोलण्याच्या अगोदर लिखाण खूप करायचो सर.
मी बोलण्याच्या अगोदर लिखाण खूप करायचो सर.
मी शायरी लिहिणं, थोडी चारोळी लिहिणं ह्या गोष्टी मी करायचो तुटक्या फुटक्या, म्हणजे माझे मला चांगलं वाटायचं ते.
मी शायरी लिहिणं, थोडी चारोळी लिहिणं ह्या गोष्टी मी करायचो तुटक्या फुटक्या, म्हणजे माझे मला चांगलं वाटायचं ते.
आला ह्या गोष्टी अशा हजारोच्या वरती माझ्याकडे असे एक्झाम्पल आहेत, शायरी आहेत, स्टोरीज आहेत, ते सगळे.
मला ह्या गोष्टी अशा हजारोच्या वरती माझ्याकडे असे एक्झाम्पल आहेत, शायरी आहेत, स्टोरीज आहेत, ते सगळे.
म्हणून तर म्हणलं ते व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय सगळ्या गोष्टी.
म्हणून तर म्हणलं ते व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय सगळ्या गोष्टी.
कारण ते तुटकं फुटकं काय लिहिलेलं आहे त्याच्यावरती मी पुस्तक लिहिणार होतो पहिलं, पण मला आता कोण बघतं शायरीचे पुस्तकं वगैरे, मग त्या गोष्टी आहेत, मी त्या पण देणार आहे.
आणि ते तुटकं फुटकं काय लिहिलेलं आहे त्याच्यावरती मी पुस्तक लिहिणार होतो पहिलं, पण मला आता कोण बघतं शायरीचे पुस्तकं वगैरे. मग त्या गोष्टी आहेत, मी त्या पण देणार आहे.
आहे माझ्याकडं पूर्ण नोट्सच आहे त्याच्या बाबतीमध्ये.
आहे माझ्याकडं पूर्ण नोट्सच आहे त्याच्या बाबतीत.
2-2,500 नोट्सचं ते कलेक्शन आहे माझ्याकडं.
2-2,500 नोट्स ते कलेक्शन आहे माझ्याकडं.
पण ऍक्टिव्ह आहे सर हेल्थ आणि ऍग्रिकल्चरला.
ओके ओके.
तर त्या ठिकाणी नक्की काही संपूर्ण तुम्ही संपूर्ण मार्गदर्शन केलं, ते नक्कीच एक प्रेरणादायक आहे. आणि माझी विथ फॅमिली म्हणजे माझे मुलं, मी आणि माझे मिस्टर, आम्ही सगळेजण हे ऐकलं तुमचं, कारण तसे तर मुलं एका ठिकाणी बसत नाही हे तुम्हालाही चांगल्या प्रकारे माहिती आहे, परंतु ते थोडं तरी हलले नाही ते काही ठिकाणावरून.
अच्छा, नमस्ते नमस्ते सर. <laughs>
1 ते 1.5 तास झाले कंटिन्यू सेशन ऐकतात तुमचं.
अरे वा.
आणि नेहमी सर वरून जे काही समजा तुमचे मोटिवेशनल स्पीच पण चालतात, संपूर्ण चालतात, जे काही समजा व्हिडिओज असतात ते आम्ही सर्वजण लाईक करतो. आणि एक चांगल्या प्रकारे माझ्या बिझनेसमध्ये तरी तुमच्या पूर्ण जे काही व्हिडिओज मी लावते माझ्या स्टेटसवर असतील किंवा माझ्या पूर्ण साईटवर असेल, तर तिथून मला नक्कीच चांगला फीडबॅक येतो आणि माझी जी काही टीम आहे तर ती सुद्धा पूर्ण मोटिवेट होते त्याच्यापासून.
बर.
आणि मुलं तर नेहमी प्रेरणादायी स्रोत म्हणून तुम्हाला ओळखतातच. आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदरच देऊन दिलं की तुम्ही सांगितलं की 50 जरी लोक असतील तरी तुम्ही बोलवलं तर मी येणार.
हां,
तर नक्कीच सर मी एक सेशन तुमचं ठेवणार आणि माझा आग्रह असेल की त्या तुम्ही नक्की मला हे जे काही समजा तुमचे ऑडिओ आहेत, व्हिडिओ आहेत, त्याच्याद्वारे तुम्ही मार्गदर्शन करत राहा.
इन्व्हाइट कर.
आणि हे आताच्याच पिढीला नाही तर माझ्या येणाऱ्या पिढीला, अगदी माझी मुलगी फक्त 7वी मध्ये आहे सर, परंतु तिने सुद्धा, तिचं सुद्धा स्टेज जिथे कमी पडत होतं तर तिने आता स्टेज मी नक्कीच सरांच्या सेशनमुळे गाजवेल आणि चांगल्या प्रकारे मला, कारण कुठे थांबायचं फक्त हे थोडंसं सर मला सांगा, कारण मी थोडीशी जास्त बोलते त्यामुळे थोडंसं
हम्म. <laughs> मी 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 त्यासाठी एक वाक्य सांगितलं, ज्यावेळेस आपण स्पीकर बनतो ना, एंट्री करणं सोपं आहे, पण स्पीकरला कुठं थांबायचं हे समजणं खूप गरजेचं असतं. <laughs> नाही नाही, खूप
कॉम्बो
आणि त्याच्यानंतर टीचर
चांगलं.
घेतले ना.
असल्यामुळे थोडंसं अवघड होतं मला.
तुमच्या बोलण्यावरूनच मला समजलं की तुम्ही बोलत असणार आहे, तुम्ही स्पीच देत असणार आहे, लगेच कळतं. कारण मुद्द्याला मुद्दा लागत गेला की समजा हा माणूस बोलणार आहे. राजेंद्र सरांचा पण एक्सपिरियन्स दिसतोय आणि मी लगेच ओळखतो. जे स्पीकर आहेत ना, मी एका मिनिटामध्ये ओळखू शकतो. कारण काय होतं, शब्द संपत नाहीत, शब्दसाठा भरपूर असतो. एक वाक्य संपायच्या दुसरं वाक्य आठवतं, दुसरं वाक्य संपायच्या तिसरं वाक्य आठवतं. स्पीकरला थांबवणं अवघड आहे, म्हणून मी सांगितलं एकदा बोलायला शिकला की थांबायचं कुठे हे पण कळलं पाहिजे आपल्याला, असं आहे.
Yes sir, yes sir. ती थोडीशी निगेटिव्ह साईड वाटते मला कुठे कुठे, कारण ती आवश्यक आहे इम्प्रूव्ह करणं, कारण समोरचा वक्ताही कुठपर्यंत थांबेल, म्हणजे श्रोता जो काही आहे तर म्हणजे वक्ता बोलत राहील परंतु श्रोता ऐकणं बोर नाही झालं पाहिजे.
नाही नाही, बेस्ट. हो. <laughs> हा, ते एक ऑब्झर्वेशनचा भाग आहे की पब्लिकचं एक्सप्रेशन आपल्याला समजले पाहिजे की पब्लिक काय रिॲक्ट करते, नक्की त्यांना खरंच आवडतंय का मी रबर ताणतोय किंवा ताणतोय म्हणून ते थांबलेत. आला ह्यात रबर दोन्ही बाजूनी ताणली गेली पाहिजे ना, तर ती मजा आहे. आता आपणच ताणतोय आणि जर जास्त ताणली गेली तुटण्याची पण शक्यता असते, पण ते एक स्पेसिफिक पिरियड नंतर ताणल्यानंतर सोडल्यानंतर ती जुळून जाते.
Yes sir.
तसं ते आपलं स्पीकरचं आणि ते समोरच्याचं असतं की त्यांचा कितपर्यंत ताण आहे आणि आपला कितपर्यंत आहे त्यामुळे. आणि जे स्पीच आहे ना ते हाय लेवलला नेऊन सोडायचं, आपल्याला समजतंय की आता स्पीच एकदम हाय लेवलला गेलं, स्टॉप करून टाकायचं, एंड करून टाकायचं शायरीने, पंचेसने वगैरे.
Yes.
काय होतं, लक्षात ठेवतात लोक. आणि संपल्यानंतर लोकांना वाटलं पाहिजे की अजून व्हायला पाहिजे होतं.
Yes sir.
संपल्यानंतर हे नाही वाटलं पाहिजे लय झालं, लय नाही खजाना असं वाटलं ह्या व्यक्तीकडे लय खजाना आहे, त्यांनी आता फक्त आपल्याला एक सोन्याची अंगठी दाखवली, मला अजून बघायचा आहे खजाना, समजते.
Yes sir.
त्यासाठी खजाना थोडा हे ठेवायचा, जपून ठेवायचा, असं आहे.
Yes. म्हणजे क्युरिओसिटी काय पाहिजे व्यक्तीमध्ये.
हो, कारण परत ऐकलं पाहिजे लोकांनी आपल्याला. आपण वन टाइम शो साठी नाही आलेलो, आपल्याला आयुष्यभर स्टेज गाजवायचंय. दुसऱ्या वेळेस अनाउन्समेंट झाली, दुसऱ्या वेळेस Announcement झाली ना, लोकांची लाईन लागली पाहिजे, नाही त्या व्यक्तीला ऐकायचं, असं आहे.
Yes sir, yes sir.
म्हणजे रिपीट Audience आपल्याकडे आली पाहिजे.
Yes sir. नक्कीच.
म्हणजे होतं काय, डॉक्टरकडे गेल्यानंतर फरक पडला ना तरच पेशंट परत त्या डॉक्टरकडे जातो, नाहीतर आपण त्या डॉक्टरच्या डिग्रीला डायरेक्ट चॅलेंज करतोय, ते डॉक्टरला जमतच नाही म्हणतो, म्हणजे त्याचे 10 वर्ष गेले प्रॅक्टिसचे सगळे, असं पण होतं काय बऱ्याच वेळा.
Yes sir. Yes sir.
नाही नाही, 100% नाही. खूप छान वाटलं ऐकून, पूर्ण फॅमिलीने पाहिलं असं होतं.
नक्कीच, नक्कीच.
मला आज शंका होती की Join करतील का नाही लोक.
Yes sir, yes sir. नाही, नाही सर, नक्कीच, नक्कीच.
Combo combo.
आणि म्हणजे माझं हे पहिलं सेशन होतं, पहिल्यांदा मी ऐकलं.
हा.
अगदी 2 दिवसापूर्वी माझ्याकडे पुस्तकं पण आलेली आहेत आपली, जी मी
अरे वा, ग्रेट ग्रेट.
भेटले.
मागवली होती तुमच्याकडं.
अच्छा.
त्याच्यातलं पहिलं फक्त माझं थोडंसं काही कारणास्तव घरच्या बिझी शेड्यूलमध्ये आणि बाकीच्या कामातून फक्त मी आज पुस्तक एक जस्ट आता समजा सेमिनार आहे म्हणून मी थोडंसं वाचलं.
हम्म.
त्याच्यामध्ये मला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आपलं बी परफेक्टचं पहिलंच जे काही आहे त्याच्यामध्ये गुड आणि बॅड पर्सनॅलिटी बद्दल तुम्ही जे काही समजा तुमचं म्हणजे खूप छान आणि साध्या सोप्या शब्दामध्ये, अगदी माझी मुलगी आता 7वीमध्ये आहे पण तिने सुद्धा वाचलं तर तिला सुद्धा कळून जाईल.
हम्म. पहिलाच मुद्दा आहे. हम्म. <laughs>
अगदी ती म्हणजे आज तर तुम्हाला माहिती आहे की मुलं इंग्लिश मीडियम मध्ये आहे, त्याच्यामुळे मराठीचा संवाद त्यांचा तुटलेला आहे, परंतु तुमचं मराठीवरचं जे प्रभुत्व आहे ते एवढं छान आहे की तिला एकदम साध्या सोप्या शब्दात कळलं की कशा प्रकारे आपण काय कसं संभाषण करू शकतो.
तुटलेला आहे. हम्म.
आणि नक्कीच सर पुढचे तुम्ही हे जो उपक्रम तुम्ही चालवलाय तो नक्कीच पुढच्या पिढीला पण मदतनीस म्हणून नक्कीच राहणार, म्हणून खरंच खरंच मनापासून धन्यवाद सर.
100%. 100%, 100%. हा. <laughs> नाही, खूप आवड पुस्तकाच्या बाबतीत आहे ना, तुम्ही जे म्हटलं ना, मी पुस्तक कसं लिहिलं माहिती आहे का, मी सगळ्यात आळशी वाचक, त्यांनी माझं पुस्तक वाचलं पाहिजे, त्या वाचकाला डोक्यात ठेवून मी पुस्तक लिहिलंय.
माझ्या मुलीचं मी त्याच्यात मला त्याच्यात सांगितलं कमीपणा नाहीये, परंतु माझा मुलगा पुस्तक थोडे कमी वाचतो, तर त्या ठिकाणी त्याने आज वाचलं आणि त्याला ते आवडलं खूप.
हा. <laughs> हा. माहिती आहे मला, माहिती आहे. हा. आणि ते मी मुद्दे काय केले, 1-1.5 पेजेसवरती एक मुद्दा संपवलेला आहे, आणि तो जो मुद्दा मी लांबपर्यंत घेऊन गेला असता ना, ते लोकांनी सोडून दिला असता मध्ये.
Yes sir.
तो एकच पेज वाच, समजून जाईल, मधून वाच, शेवटून वाच, पाठीमागून वाच, पण त्यातलं एक तरी पान वाच, असं केलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
हा.
100%.
येस येस सर, नक्की.
आता उलट सेमिनार मी तुमच्यासाठी घेतलं, पण तुमच्या सगळ्यांशी बोलून आहे ना मला चांगलं वाटलं, असं वाटलं की तुम्ही माझा सेमिनार घेतले असं झालेलं आहे आता. म्हणजे मला आनंद, मला मी मी काय, हा.
नाही, नाही, नाही. आम्ही पूर्ण हे करू सर.
हम्म.
नक्कीच धन्यवाद मानतो.
मी, कारण मलाही उत्सुकता होती की नेमकं कसं असणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही संवाद साधणार आहे. परंतु म्हणजे आम्हाला फ्रॅक्शन ऑफ सेकंद मुलांना म्हणायची गरज नाही पडली. जसं आम्ही स्टार्ट केलं तसे मुलं स्वतःहून येऊन बसले की काय सर सांगतायत, आपण ऐकूया.
अच्छा. <laughs>
आणि कंटिन्युअसली होते ते आणि आताही
आता पण आहेत.
आहेत. त्यांना असं वाटत होतं की अजून सेशन चालायला पाहिजे.
टीव्हीचा मोबाईलचा टाइम झाला असेल त्यांचा.
<laughs> ठीक आहे सर, खूप छान. नाही नाही नाही, आज ते उलट त्याच्यापासून दूर होते याचा आनंद आहे सर.
<laughs> नाही ना? अरे <laughs> नाही, खूप चांगले. नाही, असंच आपण भेटत राहू. माझा नंबर तुमच्याकडे आहे, बिंदास तुम्ही अरेंज करा, मी यायला तयार आहे. मी महाराष्ट्र दौरा करणार आहे, मला वेगवेगळ्या शहरामध्ये जायचं आहे, पोहोचायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत आणि आता थांबणार नाही आहे. म्हणजे मी कमबॅक 2.0 टाकलेलं आहे, आता थांबत नसतोय आणि चालूच राहणार आहे. आलं लक्षात? तर मला वाटतं आता 9 वाजले, तुम्हाला पण काम असतील, भूक लागली असेल तर आपण परत भेटूया. यूट्यूबला कनेक्ट राहा, इंस्टाला कनेक्ट राहा. माझा नंबर तुमच्याकडे आलेला आहे, भेटत राहू. आणि फक्त कोणी भेटलं तरी सांगायचं Be perfect, let's begin.
येस सर. आणि असाच वेळ
100%. एक वाक्य फक्त डोक्यात कायम ठेवायचं, Be perfect, let's begin.
असं आमची विनंती आहे. नक्कीच तुमच्या.
बरीच लोक म्हणतात ना की कोणी परफेक्ट नसतं, त्याला एक वाक्य बोलायचं, Be perfect, let's begin.
येस.
Perfect नाहीये, सुरू करूया, let's begin. तर माझ्याकडून पण सगळ्यांना be perfect, let's begin.
आणखीन एक वाक्य
Okay, पुन्हा भेटूया, पुन्हा बोलूया. सर्वांचं खूप मनापासून आभार आहे, धन्यवाद सर्वांना आणि शुभरात्री.
सर, एक सर सर एकच मिनिट.
येस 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 येस, बोला.
आज तुम्ही आम्हाला बहुमोल वेळ दिलात, मार्गदर्शन केलं, अतिशय आनंद वाटला, प्रेरणादायी असं क्लास झाला. सगळ्यांच्या वतीने तुमचे आभार मानतो. कोणी कसं असावं यापेक्षा कोणी कसं नसावं याला जास्त महत्व आहे. सगळे सहकारी प्रयत्नवादी आहेत, इच्छुक आहेत, गरजू आहेत आणि भरभरून तुम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
येस, बरोबर.
संयोजकांचे आणि तुमचे सुद्धा आभार मानतो. आभार मानणे ही भारतीय कला आहे, संस्कृती आहे, ती जपली पाहिजे आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक जाता जाता चारोळी शेअर करतो.
बर.
आभाराचे भार कशाला, फुलांचा हार कशाला, आभाराचे भार कशाला, फुलांचा हार कशाला, बांधू एकमेकांच्या हृदयात घर, बांधू एकमेकांच्या हृदयात घर, त्याला दार कशाला, त्याला दार कशाला.
अरे वा, ग्रेट.
वा वा, सलोडे, Great great, bye.
Thank you sir, धन्यवाद.
खूप छान, शेवट खूप चांगला झालेला आहे. सगळ्यांचा आभार, धन्यवाद आणि शुभरात्री सगळ्यांना. Be perfect, let's begin. भेटूया परत. Yes, bye.
कोणाला करायला, कोणाला करायला
Yes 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 yes.
झालं.